शाहूवाडी तालुक्यातील वारणा, कडवी, कासारी या प्रमुख नद्यांसह शाळी, कांसा आणि पोटफुगी या नद्यांना आलेला mahapur आणि अतिवृष्टीमुळे तालुक्यातील नदी काठावरील आणि डोंगर कपारीतील 3439 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. पूरग्रस्त शेतीच्या पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. या पुरामुळे सुमारे 25 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. तालुक्यात जोरदार पाऊस, अतिवृष्टी एक महिना सुरू होती. त्यातील 25 दिवस पावसानं सर्वांना गारठून टाकलं होतं. वारणा, कडवी, कासारी नद्यांना आलेल्या पुराचं पाणी 25 दिवस शेतपिकात होतं. त्यामुळं भात आणि ऊस पिकांचा चिखल झालाय. ऊसाच्या सुरळीत पाणी गेल्यानं त्याची वाढ खुंटली आहे. ऊस पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. 133 गावांपैकी 90 गावातील शेतीचे पंचनामे पूर्ण झालेत. त्यामध्ये 18,457 शेतकरी बाधित झालेत. 3439 हेक्टर क्षेत्राचे पंचनामे पूर्ण झालेत. या सर्वांचं मिळून तालुक्यातील 25 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. यंदा ऊस उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. शासन आदेशाप्रमाणे 20 कृषी सहाय्यक, 57 तलाठी, 40 ग्रामसेवक पंचनामे करण्यासाठी शेताच्या बांधावर जात आहेत. तालुक्यात अतिवृष्टीमुळे 320 घरांची, 24 जनावरांच्या गोठ्यांची आणि 4 सार्वजनिक मालमत्ता पडून सुमारे 1 कोटी 30 लाख रुपयांचं नुकसान झालंय. Kolhapur रत्नागिरी महामार्गाच्या 32 किलोमीटर रस्त्याचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. महावितरण कंपनीचं सुमारे 25 लाख रुपयांचं नुकसान झालंय. लोंबकळणाऱ्या तारांमुळे कोपार्डे आणि चरण इथल्या 3 शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागलाय. पिकांच्या नुकसानीची शासनानं तातडीनं भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. B News साठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.